गावामध्ये मागच्या काही दिवसापूर्वी पक्ष्यांचे काही सॅम्पल पाठवले होते तपासण्यासाठी त्याच्यामध्ये बर्ड फ्लू पॉझिटिव्ह रिपोर्ट त्याचे आलेले आहेत त्यानंतर जो डोकीचा परिसर आहे त्याच्यामध्ये तीन किलोमीटर आणि तीन किलोमीटर परिसरामध्ये आपण अलर्ट झोन केलेला आहे त्या ठिकाणी दैनंदिन सर्वेक्षण आरोग्य विभागाचं आणि पशुसंवर्धन विभागाचं चालू आहे त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे जे श्वसनाचे आजार आहेत ताप खोपला श्वास घेला त्रास असे काही लक्षणं जर असतील तर अशा संशयित रुग्णांचं आपण सर्वेक्षण करत आहोत आणि जे पक्ष्यांच्या संपर्कामध्ये येतात अशांचं जम सर्वेक्षण चालू आहे त्या एक जो रुग्ण आहे चाळीस वर्षीय व्यक्ती जो आहे तो एका खासगी दवाखान्यामध्ये उपचार घेत आहे आणि त्या त्या झोनमधला असल्यामुळं आणि काही लक्ष असल्यामुळं आपण त्यांना संशयित समजून आपण त्याचा स्वॅब जो आहे तो या नवीन पुण्याला तपासणीसाठी पाठवलेला आहे त्याचा रिपोर्ट साधारण पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला प्राप्त होईल आरोग्य विभागाच्या मार्फत त्या परिसरामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा जर काही घटना घडल्या तर त्याबद्दल आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आवश्यक प्रशिक्षण देऊन आम्ही सूचना दिलेल्या आहेत की कुठेही जिल्ह्यामध्ये जर असा प्रकार घडला तर त्या आरोग्यमंत्र्यांना त्यांनी कळवायचं आहे आणि मग जर लक्षण असे असतील श्वसनाचे तर त्या संदर्भातलं सर्वेक्षण करून आपण आवश्यक त्या टेस्ट आणि आवश्यक त्या उपचार उपचारांनी करणार आहेत या संदर्भातलं सर्व साहित्य औषधी पाकाकडे मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे सर मला तुम्ही सांगा बर्ड फ्लू हा शक्यतो माणसांना त्याचा संसर्ग होत नाही मग आपण कुठल्या आधारावर त्याचा जो पक्षी आहेत किंवा जे त्या पक्ष्यांच्या संपर्कात जर व्यक्ती आला असतात तर तो होण्याची रेअर कंडिशन केसेसमध्ये शक्यता असते आणि जो पक्ष्यामधला रिपोर्ट आहे तो पॉझिटिव्ह आहे त्याच्यामुळं व्हायरस जो आहे तो त्या ठिकाणी आहे असं समजून आपण त्या परिसरामध्ये जर व्यक्तीमध्ये पसरू नये म्हणून आपण प्रिकॉशन म्हणून या सर्वेक्षण करत आहेत आणि आपण त्याचे स्वागत हा जो सस्पेक्टेड पर्सन आहे त्याच्यामध्ये काय लक्षण आहे तर तो एकच एक आणखी काही असेल एक एकच आहे रुग्णमध्ये आणि त्याच्यामध्ये जे आपले श्वसनाचे आजार असतात सर्वसाधारणपणे खोकला आहे ताप आहे श्वास घ्यायला त्रास आहे अंगररोगी आहे हे जे आपल्याला सर्वसाधारण श्वसन यंत्रणेच्या समजा जे काही सिस्टमचे आपल्याला लक्षणं आढळतात तेच लक्षणं याच्यामध्ये पण आढळून येतात आणि त्याचं सर्वेक्षण आपण करतो यांना आयसोलेट केलं कशी ट्रीटमेंट काय ट्रीटमेंट चालू आहे यांना जे सिम्प्टोमॅटिक ट्रीटमेंट असते ते सिम्ठोमॅटिक ट्रीटमेंट चालू आहे बाकी रिपोर्ट आल्यानंतर आपण त्यांना डेफिनेटिव्ह ट्रीटमेंट देणार आहे त्या रिपोर्टवरती अवलंबून पुढं जिल्ह्यात काय खबरदारी जिल्ह्यामध्ये सर्व जे पशुसंवर्धन आणि आरोग्याची यंत्रणा आहे ते अलर्ट अलर्ट करण्यात आलेली आहे आणि सर्व आशा कार्यकर्तेपर्यंत आपण सर्वेक्षण जे आहे ते सुरू केलेलं आहे कुठेही जर अशा प्रकारचे प्रकार जर आढळले तर ते त्वरित आपल्याला इन्फॉर्म करण्याच्या सूचना आपण भीतीचं बिलकुल कारण नाही आहे हा विषाणूजन्य जो आजार आहे हा नवीन आजार हा आहे हा म्हणजे प्राण्यामध्ये जास्त प्रमाणात असतो कधीतरी हा माणसामध्ये होण्याची शक्यता असते त्याच्यामध्ये जनरल प्रिकॉशन घ्यायचे आहेत आपल्याला जे आपण कोविडच्या काळामध्ये शिकलो तेच प्रिकॉशन आपल्याला घ्यायचे आहे आपल्याला जर खोकला असेल ताप असेल तर आपण तपासणी करून घ्यायची आहे खोकला असेल तर खोकत असताना आपण रुमाल वापरायचा आहे मास्क वापरायचं आहे किंवा पक्ष्यांच्या जास्त संपर्कामध्ये यायचं जा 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 नाही आणि सर्वात महत्वाचे म्हणजे जे मास्क खाणारे लोक आहेत मांसाहारी लोक आहेत त्यांनी पूर्णपणे शिजवलेलं मास्क खाण्याची दक्षता घ्यायची आहे कच्च अर्धवट शिजलेलं किंवा शिळं असं अन्न ठोक कोणी घेऊ नये भरपूर पाणी पिणे हे जे सर्वसाधारण सूचना आहेत त्याचं जरी पालन केलं तर कुणाला काही त्रास होणार नाही घाबरून जाण्याचं याच्यामध्ये बिलकुल ते कारण सर प्रतिबंधात्मक आदेश असताना सण समारंभ किंवा जे कार्यक्रम आहेत त्याच्यावर निर्बंध आहेत की त्याची काय काळजी घे अपेक्षित आहे का प्रतिबंधात्मक असे आदेशमध्ये आपण फक्त अलर्ट झोन केलेला आहे त्याच्यामध्ये फक्त आपण सर्वेक्षणासाठी ते झोन केलेलं आहे त्यामध्ये कुठल्याही मुवमेंटला त्याच्यामध्ये बंदी नाही आहे फक्त आपण ते सर्वेक्षणाचं कार्यक्षेत्र ठरवण्यासाठी आपण तो एरिया डिमार्केट केलेला आहे

इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद